जिल्हाध्यक्षांनी सांगितलं की संदीप साहेबांचा असा आदेश आहे की फक्त पदाधिकाऱ्यांनी बोलावं आणि त्या संदर्भातली अनाउन्समेंट जिल्हाध्यक्षांनी केली आणि तिथून थोडीशी वादाला सुरुवात झाली. त्याच्यात डॉक्टर शिंदे साहेब उठले अमळनेरचे आणि त्यांनी सांगितलं की बा आम्हाला का बोलायचं नाही आणि मीटिंगमध्ये थोडासा गदारोळ झाला. त्या संबंधी तुम्ही सगळ्यांनी वाचलं, पेपरला सगळ्या पेपरला जवळपास बातमी प्रसिद्ध झाली आहे. तर हा वाद पुढे वाढत गेला. वाढल्यानंतर काय झालं की संदीप साहेबांनी सांगितलं आम्ही तालुका वाईज प्रत्येकाला बोलू आणि त्यांचं काय मत आहे ते ऐकून येऊ या निवडणुकांसंदर्भात. तशी परिस्थिती सुरू असताना खाली तालुका वाईज निरीक्षण चालू आहे संदीप साहेबांचं आणि बाजूलाच सगळ्या पत्रकारांना बोलावून शिंदे साहेबांनी एक बाईट देऊन टाकली. त्या बाईटमधले बरेच मुद्दे आहेत, त्याची आता चर्चा होणारच आहे. आणि बाईट दिल्यानंतर तेवढ्यावर ते थांबले नाही, तर त्यांनी पुन्हा 28 मार्चला जळगावला पत्रकार परिषद घेतली. त्या पत्रकार परिषदेत काही असे मुद्दे मांडले की ते काँग्रेसच्या हिताचे नाहीत आणि त्यांनी शेवटी असं सांगितलं की मी पक्षाविरुद्ध बोलत नाही तर मी प्रवृत्तीविरुद्ध बोलतो. आता पक्ष आणि प्रवृत्ती जरी म्हणजे माझं मत असं आहे, जरी ते प्रवृत्तीविरुद्ध बोलत असले तरी सुद्धा त्याची झळ ही संपूर्ण पक्षाला बसते आणि पक्ष बदनाम होतोय. या ज्या घटना घडतायत आणि जे पेपरला वाचतंय, सर्वसामान्य माणसं वाचतायत, तर त्या सर्वसामान्य माणसांच्या मनात असं येते की काँग्रेसमध्ये सगळे भांडणच आहे का? मग काँग्रेसचे जे ध्येय धोरण आहे, स्वातंत्र्य, समता, बंधुता, सद्भाव, एकमेकांवर प्रेम करणे, हे कुठे गेले? म्हणजे काही कार्यक्रमामध्ये असे गुण नाहीत का? तर काँग्रेस पक्षाची प्रतिमा अगदीच मलिन होते. आणि आजच्या लोकमतमध्ये एक जाणकार सहसंपादकांनी लिहिले की होळी संपली परंतु शिमगा तसाच सुरू आहे, काँग्रेसमधला शिमगा असा सुरू आहे, त्याच्यामुळे पक्षाची बदनामी होते. असे अनेक मुद्दे आहेत. त्या संदर्भात आता पुढचं डीडी दादा तुम्हाला सखोल माहिती देतील. या ना
जे बोलायचं ते बोला.
तुम्ही बोला, त्याच्यानंतर संदीपराव बोला.
बोला. बोला.
नाही, ताई.
बस, सर्व पत्रकार बंधूंनो, आपल्या बापूसाहेबांनी खुलासा केलेला आहे. पत्र परिषद काय तर मित्रांनो, ती म्हणजे मिटिंग जी होती तालुका अध्यक्ष आणि पदाधिकाऱ्यांची, जिल्ह्याचे जे अध्यक्ष आहेत, तालुका अध्यक्ष यांची ती होती.
थांब ना, नको ना.
वास्तविक पाहता त्या ठिकाणी डॉक्टर शिंदे यांना आमंत्रणही नव्हतं, परंतु त्यांच्या नेहमीच्या सवयीप्रमाणे त्यांना बोलवलं असो नसो, कुठलाही कार्यक्रम असो, ते स्वतःला काँग्रेस पक्षाचे जरी म्हटलं तरी भाजपचा जरी कार्यक्रम असला तिथं स्टेजवर जाऊन बसतात आणि स्वतःच्या काँग्रेसचं म्हणतात. राष्ट्रवादीचा कार्यक्रम असतात तिथेही तिकीट मागायला पुढे असतात आणि काँग्रेसमध्ये उमेदवारी मागतात. म्हणजे आपण म्हणजे स्वतःची ओळख नसलेला मोठा तज्ञ माणूस, डॉक्टर माणूस पण एकदम बेबी बालिशसारखा वागतो आणि त्या ठिकाणी बालिशपणाचं प्रदर्शन त्यांनी पुन्हा घडलं. काही विषय कोणाचा कोणा बोलू द्यायचं कोणा नाही हा विषय नसताना फक्त सुरुवातीला शहराध्यक्ष आपलं मत मांडायला उभे राहिले आणि ते बोलत 2-3 वाक्य त्यांचे बोलले गेले आणि या पट्ट्याने सुरू करून दिलं काही बडबड करणं. आणि त्या बडबडीमध्ये ते BM Sandeep जे होते, मैं बाहर से आया हूँ, बैठ जाओ, तर ते ऐकतच नव्हते. मग त्यावेळी मग आमच्यासारखे लोकांना समोर बसलो होतो. मग ते सूत्रसंचालनालय आपले जॉईंट सेक्रेटरी ते बोलले की बुवा शांतता ठेवा. त्यावेळी मी स्वतः उठलो, म्हटलं आम्ही लोक शांत आहे प्रेक्षक, तुमचं स्टेजवरच्या लोकांना तुम्ही शिस्त लावा. आणि त्याच्यामध्ये मग तो जास्त बोलत गेला आणि वाद झाला आणि सर्व प्रेक्षक म्हणाले एक तर आम्ही थांबतो किंवा मग अनिल शिंदेला थांबू द्या, असा तो बराच वाद झाला. आणि मग शिंदे त्यांच्यावर एकदम गदारोळ झाला आणि ते स्वतःहून निघून गेले. आता शिंदेविषयी जास्त बोलणं काही गरज नाही, तुम्ही पत्रकार जाणते आहात, पण त्यांचं हे बालिशपणाचं वागणं नेहमीच कुठेही आणि कुठेही आले की ते वाद करतात काही कारण नसताना. म्हणजे नेमकं त्यांना आता आमच्या अध्यक्षाविषयी वगैरे वगैरे काही पूर्वग्रह त्यांचं मत झालेलं असेल, काही असेल. आता इलेक्शनमध्ये 20,000 रुपयाची पावती फाडावी लागते, ती त्यांनी फाडली, तिथं बोलून दाखवलं. आम्ही पैसे दिले ते बोलून दाखवलं, रितसर पावत्या दिल्या आहेत. आणि आज म्हणजे त्यांची मनस्थिती हे ठिकाणावर आहे. काही डॉक्टर असून त्यांना थोडं त्यांनीच तपासून घ्यावं स्वतःला, असं मला तरी वाटतं. आणि आता बाकीचे जे त्यांनी आरोप केले कसे बिनबुडाचे आहे त्याचे स्पष्टीकरण आम्ही सर्वजण देणार आहोत आणि लेखी पण आम्ही ते तसं नमुना आपल्याला देणार आहोत. तर मला जे बोलायचं मी मत मांडलं. आता घोरपडे सर बोलतील.
मित्रांनो, मागील 4 दिवसापासून जिल्हा काँग्रेसमध्ये जो गोंधळ चालू आहे तो आम्हा निष्ठावंत कार्यकर्त्यांना व्यथित करणार आहे. आम्ही आता इथं जे उपस्थित आहोत ही काँग्रेसची बैठक नाही, पत्रकार परिषद आहे याची मला जाण आहे. तरी देखील सर्व ज्येष्ठ मंडळी इथे उपस्थित आहे, त्यांचे मी स्वागत करतो. आणि तुम्हाला म्हणजे आमचं म्हणणं मांडल्यानंतर तुम्हाला प्रश्न विचारायचे असतील तर तुम्ही प्रश्न विचारू शकता, आम्ही त्याची समाधानकारक उत्तरं देऊ.
आम्ही प्रथमतः कोणत्याही गटातटाचे नाहीत. आम्ही या काँग्रेसमध्ये निष्ठावंत कार्यकर्ते आहोत. वर्षानुवर्ष म्हणजे मागच्या 40 वर्षाचा इतिहास आहे की आम्ही प्रामाणिकपणे काँग्रेसचं काम करतो आहोत. आणि काँग्रेसमध्ये गटतट असतात असं मानलं जातं, पण आम्ही त्या कोणत्याही गटातटाचे सदस्य नाहीत किंवा भाग नाहीत, हिस्सा नाहीत. मात्र काँग्रेसची तटबंदी जी आहे त्या तटबंदीचे मात्र आम्ही तट आहोत, भक्कम तट आहोत. आता या 2 दिवसात जे झालं त्यामध्ये अंमळनेरचं नाव आलं आणि म्हणून ही म्हणजे जिल्हाभरामध्ये पहिल्यांदा अंमळनेरला पत्रकार परिषद होते. कारण अंमळनेरच्या एका उमेदवाराने तिथे गोंधळ घातल्यामुळे अंमळनेरकडे पाहण्याचा दृष्टिकोन मलिन झाला. विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी प्रदेशभर असं म्हटलं जायचं की खरोखर पोटेन्शियल काँग्रेसचं कुठे आहे उमेदवारीच्या दृष्टीने, ते अंमळनेरला आहे. आणि असं असताना आज जर अंमळनेर बदनाम होत असेल तर आमची जबाबदारी आहे की आम्ही जनतेसमोर यावं आणि आमचं म्हणणं मांडावं. आता ज्यांच्यामुळे बदनामी झाली ते स्वतः शिंदे डॉक्टर. मागच्या 5-6 वर्षाचा तुमच्या नजरेसमोरचा इतिहास आहे की ते कोणत्याही काँग्रेसच्या कार्यक्रमात सहभागी नाहीत. काँग्रेसचे सभासद नोंदणीची सुरुवात झाली, 1 लाख सभासद नोंदल्या गेले. त्या 1 लाख सभासदामध्ये स्वतः डॉक्टर सुद्धा सभासद म्हणून स्वतःची नोंदणी केलेली नाही. आता काँग्रेस पक्षाने निवडणुकीच्या दृष्टीने जी पूर्वतयारी केली त्या पूर्वतयारीमध्ये बूथ कमिटी, ग्राम समिती, गण समिती, तालुका कार्यकारिणी, जिल्ह्याचे सेल या कुठल्याही यंत्रणेमध्ये डॉक्टर साहेब सहभागी नाहीत. त्यामुळे त्यांना काँग्रेसचा कार्यकर्ता जोडलाच गेला नाही. आणि काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची जी इच्छा होती त्या इच्छेव्यतिरिक्त त्यांनी तिकीट मिळवून आणलं आणि त्यामुळे त्यांना काँग्रेसचा कार्यकर्ता आपला वाटत नाही आणि मग त्या दृष्टीने त्यांना काँग्रेसही आपली वाटत नाही. त्यांना सवयीप्रमाणे कुठेतरी मी असावा या हेतूने ते पोहोचतात. तर उदाहरण जर तुम्हाला सांगायचं झालं, तुमच्या नजरेपुढचं RSSच्या कोणत्याही कार्यक्रमामध्ये ते हजर असतात. आज सुद्धा शोभायात्रेमध्ये, नववर्षाच्या शोभायात्रेमध्ये ते अतिशय सुंदर कपडे घालून म्हणजे एखाद्या बुजगावण्यासारखे ते मिरवतायत आणि म्हणवतायत काँग्रेसचे. आता काँग्रेस लढते हे RSSच्या विचारसरणी विरोधात आणि हे मात्र तिथे जाऊन पोहोचलेले असतात दरवेळेस. जाऊ दे, त्या पलीकडे जाऊ. अंमळनेर शहरामध्ये RSSच्या पठडीतून तयार झालेले भाजपचे मंत्री चंद्रकांत पाटील हे अंमळनेरमध्ये आले, त्यांच्यासोबत भोजनावळीला डॉक्टर शिंदे. चला त्या पलीकडे जाऊ. राष्ट्रवादीचा अधिकृत कार्यक्रम, अजितदादा पवार अंमळनेरमध्ये आलेले, त्या कार्यक्रमामध्ये हे जाऊन बसतात आणि पुन्हा काँग्रेसचे म्हणवतात. बरं, स्वतः सभासद नाही, उमेदवारी मिळवताना यांना ऐन वेळेस पावती फाडावी लागली.
सभासदत्वाची पावती तांत्रिक बाजू म्हणून फाडावी लागली आणि पावती फाडाल हो, या माणसांना कसे जोडाल? आणि तिकीट मिळाल्यानंतर मात्र त्यांनी शेखी अशी मिरवली, म्हणजे कार्यकर्त्यांना जोडण्याऐवजी, हातपाय जोडण्याऐवजी किंवा कार्यकर्त्यांच्या पाठीवर हात ठेवून किंवा विनवणी करून किंवा त्यांच्या घरी पोहोचून कार्यकर्ते जोडण्याऐवजी त्यांनी शेखी मिरवली, मी तिकीट कसं मिळवलं. आणि तिकीट मिळवताना आमच्या म्हणजे आता मी देखील त्या स्पर्धेतला होतो, त्याच्यामुळे मी CWC Congress working कमिटीपर्यंत पोहोचलेला माणूस आहे मी. तिथे मला विचारणा करण्यात आली की तुम्ही निवडणूक कशी लढणार आहात. मी सांगितलं मी प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचलेलो आहे, माझं 35 वर्षाचं राजकीय काम आहे, मी सामाजिक काम करतो, मी सांस्कृतिक काम करतो, मी शैक्षणिक चळवळीत आहे आणि मी लोकांकडून पैसे मागणार आहे आणि मतही मागणार आहे. आणि माझा कुटुंबाचा इतिहास सांगितला की आमचं कुटुंब राजकारणामध्ये कशा पद्धतीने पुरोगामी राजकारण करतं. त्यामुळे मी CWC पर्यंत पोहोचलो होतो. तिथे यांनी शेवटच्या क्षणाला सांगितलं मी 40 कोटी रुपये खर्च करेल, मला तिकीट द्या. आणि त्यामुळे वरच्यांना वाटलं, म्हणजे हेड कमांडला, की हो असं होऊ शकतं, हा उमेदवार निवडून येऊ शकतो. अशा पद्धतीने यांनी तिकीट मिळवलं. मात्र पैसे देऊन किंवा पैसे खर्च करायची शेखी मिळवून तुम्ही तिकीट मिळवू शकाल हो, मतं कशी मिळवाल? ती मतं मिळाली नाहीत. नियोजनामध्ये शून्य भाग होता, सहकाऱ्यांना जोडूनच घेतलं नाही. प्रचंड मोठी फळी उभी आहे काँग्रेसची, म्हणजे फळी कशी उभी आहे तुम्हाला सांगतो. बूथ कमिटीचा मेळावा झाला, 1650 लोक नाट्यगृहामध्ये आमचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब पवारांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली आणि नियोजन केलं होतं काँग्रेसचं. त्या 1650 लोकांना कधी तुम्ही बोलवलंच नाही, प्रचारात बोलवलं नाही. पुढे चालू आपण, त्यांनी जानेवारी महिन्यामध्येच काँग्रेस पक्षाचा राजीनामा दिला आणि मग आता मार्च महिन्यातल्या काँग्रेसच्या बैठकीमध्ये जाण्याचं कारण काय, तर त्यांना दुसऱ्या पक्षामध्ये जायचं आहे आणि दुसऱ्या पक्षामध्ये जात असताना आपला चेहरा अधिक मोठा करायचा होता, म्हणजे फुगवून चेहरा मोठा करायचा होता. तुम्हाला माहिती आहे, जसं एकनाथ शिंदे पक्ष फोडून आले, मुख्यमंत्री झाले, अजितदादा पक्ष सोडून पक्ष फोडून आले, उपमुख्यमंत्री झाले, तसं यांना काँग्रेस पक्ष बदनाम करून, काँग्रेस पक्षाला किंवा अध्यक्षावर आरोप करून स्वतःला मोठं सिद्ध करायचं होतं. आणि आजच्या म्हणजे आजच ते त्या रॅलीमध्ये फिरतायत, त्यांचा भाजपा प्रवेशाचा शुभारंभ आजपासून सुरू झालेला आहे. तर असे डॉक्टर शिंदे आरोप कोणावर करतात? आलेल्या निरीक्षकांवर. अहो ते निरीक्षक आले, तुमच्या निवडणुकीच्या कामामध्ये सहभागी झाले, अहोरात्र योगदान दिलं, त्यांना जेव खाऊ घालावं लागेल ना. आमच्यापैकी एकही माणूस त्यांच्या रसोड्यामध्ये जेवलेला नाही, मात्र बाहेरगावून आलेली माणसं तर तुमच्या रसोड्यात जेवतील, त्यांचं जेवण खाण तुम्ही काढतात. तिथे मीटिंगमध्ये सांगतात की ते हे मागायचे ते मागायचे. बाहेरच्या राज्यातला आलेला माणूस त्याला आपल्याकडचं अन्न मानवत नाही.
राजस्थानमधल्या आलेल्या माणसाला आपल्या खानदेशामधलं जेवण मानवेल का, म्हणून तो मागणी करणार. आणि तुम्ही इतके असंस्कृत की त्यांचं जेवण थेट प्रदेशच्या मीटिंगमध्ये सांगतं. मला वाटतं त्यांच्या या वर्तनामुळे तुम्हा सर्वांनी त्यांचं डिपॉझिट जप्त केलं आणि डिपॉझिट जप्त झाल्यानंतर तोंड लपवत फिरण्यापेक्षा हे आणखी नाक वर करून सगळीकडे फिरतात, अमळनेरची बदनामी करतात. म्हणून आम्ही आज तुमच्या समोर ही पत्रकार परिषद घेतलेली आहे. मी तुम्हाला विनंती करेल की आमच्यापैकी कोणालाही तुम्हाला या संबंधित या वादावर प्रश्न विचारायचे असतील प्रश्न विचारा, आम्ही त्याची समाधानकारक उत्तरं देऊ आणि त्या उत्तरातून आम्हाला येत्या नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद पराभवाचा वचपा काढायचा असेल तर अधिक जोमाने कामाला लागलं पाहिजे. म्हणून ज्या दिवशी डिपॉझिट जप्त झालं त्या दिवसापासून मी काम करतोय जिल्हा परिषदेसाठी, पंचायत समितीसाठी आणि नगरपालिकेसाठी. आमचे सर्व कार्यकर्ते, ज्येष्ठ कार्यकर्ते हे सगळे त्या तयारीला लागलेत आणि अशा तयारीच्या काळामध्ये यांनी अपशकून केला. मला वाटतं आमचा शकून अपशकुनावर विश्वास नाही, पण यांनी स्वतःच्या पायावर धोंडा पाडता पाडता पक्ष बदनाम केला, म्हणून ही पत्रकार परिषद आहे. तर मी तुम्हाला विनंती करेल की आपले काही प्रश्न असतील तर आम्ही उत्तर देऊ.
त्यांचा आरोप आहे की लोकसभा विधानसभा निवडणुकीमध्ये अनेक कार्यकर्त्यांनी मला अजिबात सहकार्य केलं नाही म्हणून मी पडलो आणि परत प्रचारात म्हणजे प्रचार करण्यासाठी पैसे मागायचे असा त्यांचा आरोप आहे.
हा,
काय सांगा?
अगदी अगदी बरोबर प्रश्न आहे तुमचा. अमळनेरला तिकीट वाटपाच्या वेळी निरीक्षक आले होते. त्या बैठकीमध्ये त्यांनी सांगितलं, मी निरीक्षकांना जुमानत नाही, कार्यकर्त्यांनी हुसकावून लावलंय त्यांना, तिकीट देण्याच्या पूर्वीच हुसकावून लावलंय. तरी देखील तिकीट मिळाल्याच्या तिसऱ्या मिनिटाला, तिकीट डिक्लेअर झालं, तिसऱ्या मिनिटाला मी फोन केलाय, डॉक्टर साहेब तिकीट मागेपर्यंत आपण स्पर्धक होतो, आता या क्षणाला तुम्हाला तिकीट मिळालं, आम्ही तुमच्या सोबत आहोत, उद्याच मिटिंग घेतो. आणि आम्ही सर्वांनी दुसऱ्याच दिवशी साने गुरुजी शाळेमध्ये बैठक घेतली. त्या बैठकीला डॉक्टर शिंदेंना बोलवलं आणि सर्वांनी त्यांना आश्वासित केलं की आम्ही तुमच्या सोबत आहोत. मात्र त्या गृहस्थाने तिथे फक्त शेखी मिरवली आणि एकाच्याही हातात हात न घेता किंवा नमस्कार न करता निघून गेले. ते कधीही कोणत्याही कार्यकर्त्याला प्रचार यंत्रणेमध्ये सामीलच करून घेतलं नाही. तर आम्ही कसे बळजबरी जाऊन बसायचो, आम्ही कार्यकर्ता आता बरोबर कार्यालयात जाऊन बसायचो आम्ही, पण आम्हाला कोणी त्यांनी मिरवलंच नाही. फक्त सभेच्या वेळेस संदीप घोरपडे त्यांना लागायचे, बाकी काहीच नाही.
विरोधकांकडनं सुद्धा पैसे घेतले आणि ते चूप राहिले असं त्यांचं.
हे मी म्हणण्यापेक्षा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जनरल सभा होती. जनरल सभेमध्ये ते व्यासपीठावर बसलेले होते डॉक्टर शिंदे आणि निवडून आलेले आमदार माजी मंत्री अनिल भाईदास पाटील यांनी सांगितलं, अत्यंत दिमाखाने सांगितलं की या निवडणुकीमध्ये मला सगळ्यांनी मदत केली. सगळ्यांनी म्हणता म्हणता मी डॉक्टर शिंदेचे सुद्धा आभार मानतो की त्यांनी सुद्धा शेवटच्या क्षणी मला समजून घेतलं आणि ते थांबून गेले. आता ते थांबले, पैसे घेऊन थांबले, का भीतीने थांबले हे सांगता येणार नाही. पण 40 कोटी खर्च करणारा माणूस 4 रुपये देखील खर्च करताना आम्हाला दिसला नाही. कदाचित त्यांनी तिकीट घेऊन काय केलं असावं त्या खोलात आम्हाला जाता येणार नाही.
या विधानसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान दिवसा बंदाचा प्रचार करायचे तुमचे काही पदाधिकारी कार्यकर्ते आणि रात्री गोपनीय घड्याळीचा प्रचार करायचे आणि शेवटचे 2 दिवस असे होते की तुमचे बरेच मंडळी तिथं दिसायचे.
हा. मी अगदी नम्रपणे तुमचं हे म्हणणं फेटाळताना, आम्ही सकाळी 9ला प्रचाराला सुरुवात करायचो तर रात्री 10ला परत यायचो. 10ला देखील रसोड्यात जेवण न करता आम्ही घरोघरी जायचो. तर 10 नंतर तर प्रचार होतच नाही कुठे, तर घड्याळाचा प्रचार करायचा प्रश्न आलाच नाही. हा ना, गोपनीय प्रचार मग आता बघा, गोपनीय म्हटलं ते नाव तुम्हाला पण माहिती नाही, मी पण सांगू शकणार नाही. तर घड्याळ निवडून आलंय याच्यात अनेकांचा हिस्सा असावा. काँग्रेसची मतं किती होती हे सांगतो तुम्हाला. स्मिता वाघ लोकसभेला उभ्या होत्या, स्थानिक उमेदवार अमळनेरच्या. करण पवार पारोळ्याचे होते, तरी देखील आपल्याला नवखे उमेदवार होते, त्यांचं चिन्ह देखील नवीन होतं. मात्र काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी कंबर कसून प्रचार केला होता. 44,000 मतं त्यांना मिळाले होते. मग 44,000 मतं परक्या म्हणजे दुसऱ्या तालुक्यातल्या माणसाला मिळतात स्थानिक उमेदवार असताना आणि पहिल्यांदा महिला म्हणून तिकीट मिळालेलं असताना ते 44चे 13,000 होतातच कसे? हे यांच्या व्यक्तिमत्वाचं पाप आहे. यांचं व्यक्तिमत्व लोकांना मान्य नाही म्हणून यांचं डिपॉझिट जप्त झालं आणि आरोप मात्र काँग्रेस कार्यकर्त्यांवर करतात. काँग्रेस कार्यकर्ते जागेवरच आहेत, गोपनीय प्रचार करणारे त्यांच्याच आजूबाजूला आहेत.
तर ते सभासद नव्हते तरी वरून तिकीट कसं काय दिलं गेलं?
अगदी चांगला प्रश्न आहे. आमच्यासोबत काम करणाऱ्या प्रतिभाताई शिंदे या काँग्रेसमध्ये उपाध्यक्ष म्हणून नियुक्त झाल्या आणि मला वाटतं की सतत हे त्यांच्यासोबत असायचे. आम्ही बालपणापासून प्रतिभाताई शिंदे यांना चळवळीत पाहत आलो आहोत, त्यांच्यासाठी योगदान दिलंय, त्यांचंही समाजासाठी योगदान मोठं आहे. मात्र त्यांनी राष्ट्रवादी प्रवेशाचा धोशा लावला होता. मी, गोकुळ बोरसे, मनोज पाटील, सूर्यवंशी बापू आम्ही सगळ्यांनी त्यांना विनंती करून काँग्रेसमध्ये या, काँग्रेस हा महासागर आहे, इथे तुम्हाला भविष्य आहे असं म्हणून आम्ही त्यांना काँग्रेसमध्ये आणलं. मात्र त्या राजकारणात नवख्या असल्या कारणाने त्यांना या राजकारणातले बारकावे लक्षात आले नसावेत आणि शिंदे डॉक्टर पुन्हा पुन्हा त्यांच्या घरी जायचे, त्यांचे सत्कार करायचे, त्यांना घेऊन फिरायचे. कदाचित त्यांनी तिकीट यांना मिळवून दिलं असेल आणि तिकीट मिळवताना पक्ष कोणताही असू द्या, उमेदवार निवडून येण्याचे जे निकष असतील त्या निकषामध्ये त्यांचा आर्थिक निकष पाहिला गेला, वृत्ती पाहिल्या गेली नाही आणि तिथे मात्र आमचं अपयश आम्ही मान्य करतो.
विधानसभेला तुमचा उमेदवार पडला, पक्षाला चिंतन बैठकीची गरज असताना तुमचे काही पदाधिकारी तिसऱ्याच दिवशी आमदारांचा सत्कार करायला जातात.
हो, ही गोष्ट 100% सत्य आहे. म्हणजे मी माझ्यापासून सुरुवात करेल, मी दुसऱ्याला दोष देत नाही. लोकसभेमध्ये आम्ही करण पवारांचा प्रचार केला, मात्र स्मिताताई निवडून आल्या.
तिसऱ्याच दिवशी आपला जो निवडून आला तो आपला, म्हणजे सहसा भाजपा असं मानत नाही सगळ्यांना, जो भाजपाचा तो आपला सरकारामध्ये देखील, मात्र जनता असं मानते जो निवडून आला तो आमचा आमदार, जो निवडून आला तो आमचा खासदार, जो निवडून आला तो आमचा मंत्री, असं मानवतेच्या नात्याने आम्ही स्मिताताईंचा सत्कार केला. मी अनिल भाईदास यांच्याकडे मी गेलेलो नव्हतो, पण आमचे जे कार्यकर्ते गेले, निवडून आला तो आपला माणूस आहे आणि आपल्या माणसाकडून तालुक्याच्या विकासाची कामं करायची असतात, त्या हेतूने ते गेले, एवढं सत्य त्यांनी सांगितलेलं आहे.
निवडणुकीच्या अगोदर महाविकास आघाडीचे जवळजवळ 10 ते 12 कार्यकर्ते म्हणजे इच्छुक उमेदवार होते, त्यांची एकजूट पाहता म्हणजे निवडणुकीच्या अगोदर मात्र जसं तिकीट डिक्लेअर झालं आणि विशेष म्हणजे शरद पवारांनी सुद्धा एक स्टेटमेंट केलं होतं की अनिल भाईदास पाटील हे पुन्हा विधानसभेमध्ये दिसून येणार नाही. त्यावेळेचं वातावरण खूप जबरदस्त होतं, मात्र जसं तिकीट मिळालं काँग्रेसला ती एकजूट दिसून आली नाही. त्याचा ड्रॉबॅक्स काय?
अगदी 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 सत्य मांडलं तुम्ही. शरद पवार साहेब राजकारणामधला अतिशय धूर्त माणूस. शरद पवार साहेबांना जर तुम्ही एक अर्ज दिला तर ते अर्ज आडवा वाचत नाहीत, अर्ज उभा वाचतात. इतकी त्यांची नजर तेज आहे आणि इतका गाढा अभ्यास आहे. आमचे हे उमेदवार महाविकास आघाडीकडून कदाचित राष्ट्रवादीला तिकीट सुटेल या हेतूने शरद पवारांकडे गेले आणि शरद पवारांकडे त्यांनी 29 मिनिटं बसले. शरद पवार साहेब एका मिनिटामध्ये माणसाचा परिचय करून घेतात. 29 मिनिटं बसलेले डॉक्टर शिंदे हे जर सक्षम उमेदवार त्यांना वाटले असते तर कदाचित राष्ट्रवादीनेच त्यांना तिकीट दिलं असतं. त्यांनी राष्ट्रवादीचं तिकीट नाकारून ते काँग्रेसला दिलं आणि काँग्रेसने मात्र आर्थिक निकष म्हणून यांना उमेदवारी दिली. मात्र 9 उमेदवार होते सगळे महाविकास आघाडीचे मिळून. मी सांगतो ना तुम्हाला की यांनी तिकीट मिळाल्यानंतर एकालाही बोलवलं नाही किंवा या नियोजनामध्ये सहभागी केलं नाही. प्रत्येकाची ताकद आहे. अहो शेण पडलं तर माती घेऊन उठते हो. इथं तर कार्यकर्ते 40-40 वर्ष काम करणारी माणसं आहेत, त्यांना मानणारा वर्ग आहे, त्यांची अनेकांसोबत नाळ जुळली आहे. अशा माणसांचा वापर यांना करता आला नाही आणि म्हणून खरोखर हे जे इच्छुक उमेदवार होते या प्रक्रियेमध्ये दिसले नाही, ही गोष्ट आम्ही नाकारतो. तुम्ही काहीतरी बोलत होते मागे.
निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यात सभा झाली तिथे सगळ्यांची भाषण जोरदार झाली. त्याच्यानंतर पण निवडणूक कुठे फिरली?
भाषणं जोरदार झाली पण त्या सभेला गर्दीच नव्हती. मी सांगतो ना, नियोजनाचा अभाव. अतिशय चांगला वक्ता असताना तुम्ही ऐन वेळेस सभा आणली आणि त्या सभेला यशस्वी करण्यासाठी गाव पातळीवरचे, ग्राम पातळीवरचे, तालुका पातळीवरचे मंडळ प्रतिनिधी यांच्याशी संपर्क सुद्धा केला नाही. वक्ता येणार म्हणून लोक काय आपोआप येतात का? अजिबात नाही. ती सभा आता शेवटी राजकीय कार्यकर्ता आहे, त्याला केव्हाही बोलायला लावा तो जोरदारच बोलेल, पण ऐकणारे पाहिजे ना. तर ती सभा फेल गेली म्हणजे, आणि तिथेच नांदी फिरली आणि डॉक्टर शिंदेच्या पराभवाचा पाया त्या सभेमध्ये रचला गेला.
हो, मी सांगतो ना, तो पराभवाचा पाया तिथेच रचला गेला.
आता पुढच्या याच्यामध्ये डॉक्टर अनिल शिंदेचं स्थान काय असेल अमळनेरच्या काँग्रेस?
अमळनेरच्या काँग्रेसमध्ये यापूर्वी त्यांना स्थान नव्हतं, यापुढे तर बिलकुलच नसेल. आम्ही नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषदेच्या तयारीला लागलेलो आहोत त्यांना वगळून.
डॉक्टर शिंदे असं म्हणतात की मी पण काँग्रेसचे कार्यकर्ते होतात, मला फोन करत नाही म्हणून.
हो.
मनोज पाटील फोन करत नाही. तेव्हा कुठे काही निधी द्यायचा असेल, कुठे काही कार्यक्रमासाठी पैसा लागणार, तेव्हा मला मनोज फोन करतो.
आजपर्यंत शिंदे डॉक्टरांनी निधी दिला असा एकही कार्यक्रम नाही, एकही कार्यक्रम नाही.
एकही नाही. मनोज पाटलाचं नाव सांगतो.
मनोज पाटलांनी वैयक्तिक घेतले असेल, आम्हाला माहिती नाही.
एक आले मनोज पाटील.
नाही, ते पुण्यात आहेत, पुण्यात आहेत. ते नगरपालिकेत नगरसेवक म्हणून काम करतात, तर त्यांनी गल्लीमध्ये कुठे पैसे मागितले असतील आम्हाला ते माहित नाही. पण पक्षकार्यात डॉक्टर अनिल शिंदे यांचा एकही रुपया आजपर्यंत लागलेला नाही.